नमस्कार शेतकरी बांधवांनो, खानदेश टीव्ही नाईन चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे सव्वीस ऑगस्ट, वार मंगळवार. तुम्हाला आपण धुळेचा शेतकरी म्हैस बाजार दाखवतोय. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला सत्तर ऐंशी हजार, नव्वद हजार, एक लाख रुपये असे किमतीचे तुम्हाला आपण म्हशी वगैरे दाखवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनल ते नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आजच्या बाजारामध्ये काही शेतकऱ्याच्या म्हशी विक्रीला आल्या असतील तर ते आपण तुम्हाला दाखवणार आहोत. हा जो बाजार आहे दर मंगळवारी बाजार भरतो. तुम्ही कोणत्याही वारी आले तरी तुम्हाला दुधाच्या म्हशी मिळणार आहे, दावणीच्या म्हशी. अं, तिथं कसं आहे, दावणीच्या म्हशीची किंमत वेगळी राहते. एक लाख रुपयाच्या पुढच्या किमतीच्या तुम्हाला इथं म्हशी पाहायला भेटतील दावणीवरती. आता इथं काही कमी किमतीच्या म्हशी आलेल्या असतात शेतकरीच्या बाजारामध्ये. हा शेतकरीचा बाजार फक्त बाजाराच्या दिवशी भरतो. तर चला मग आपण तुम्हाला पूर्ण बाजार दाखवतो.
सोनं घातल्या पाहिजे वीस मिनिटं पैसे
तर बघा मित्रांनो, म्हैस बघा तुम्ही,
जाऊ दे, जाऊ दे बरं.
टॉपची म्हैस आहे, टॉपची बघा बाजाराला आलेली. हे बघा, हे बघा, अरे वा. तर बघा मित्र,
राहू, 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 राहू.
तयारीची का बाबा? तयारीची का?
तयारीची आहे रे भाऊ, तयारीची तयारी.
तयारीची का?
हो हो.
काय किंमत वगैरे या म्हशीची?
किंमत सांगितली भाऊ दोन एकावन्न.
दोन एक्कावन्न. आणि दूध किती दिली?
दूध दिलं वीस लिटर.
वीस लिटर, दहा दहा लिटर दिल.
दहा दहा.
कुठले तुम्ही?
आम्ही भावनगर.
तुम्ही भावनगरचे? लोणा नाल्याचे कोणी?
भावनगरहून आणून आलो भाऊ.
भावनगरून आणून राहिले का? बरं बरं. नंबर आहे का मग नंबर?
मग नंबर आहे, नंबर दे संतोष.
शिंदे कुठे गेले हो?
ए, संतोष नंबर दे.
शहाण्णव सदतीस, हा शहाण्णव, हा परत शहाण्णव, एक्क्याण्णव बेचाळीस.
हो हो.
तर बघा मित्रांनो, दहा दहा लिटरची म्हैसी गिर जाफराबादीमध्ये.
शेट किंग नाव टाका.
दंगल शेठ किंग, दंगल शेठ किंग.
किंग नको, किंग काय नाही त्याच्या मागाला.
गाव तुमचं?
भाऊ लोंढा.
लोंढा नाला. बघा मित्रांनो, आता बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. फुल असा आजचा बाजार वगैरे भरलेला आहे. आता बघा इकडे व्यापाऱ्यांच्या दुधाच्या म्हशी. हे बघा. तर बघा मित्रांनो, बाजारामध्ये एक मोठी म्हैस आलेली जाफराबादी जातीची. कुठले दादा तुम्ही?
चांदवड.
चांदवडचे आहे का?
पन्हाळे.
बरं बरं. किती वेताची इली म्हैस?
चार.
चौथ्या वेतातली का? बरं. काय भाव वगैरे या म्हशीचा?
दोन लाख.
दोन लाख रुपये किंमत आहे. आणि दूध वगैरे किती देईल जनल्यावर?
जनल्यावर देईल ना तरी पंधरा सोळा.
सोळा लिटरपर्यंत चालेल का? बरोबर. तर बघा मित्रांनो, म्हैस बघा तुम्ही आता. पूर्ण बाजारात अशी म्हैस आलेली नाही, मोठी म्हैस आहे. दोन लाख रुपये सांगायची किंमत आहे, व्यवहारात कमी जास्त होईल. सोळा लिटरपर्यंत दूध देणारी म्हैस असणार आहे. बरं, व्यापार आहे का तुमचा?
नाही, आपला शेती व्यवसाय.
शेती व्यवसाय आहे का?
शेतीला जोडधंदा.
बरं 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 करतो.
शेतीला जोडधंदा म्हणून म्हशी पण ठेवले.
बरं बरं बरं. अं, नंबर, आपला नंबर वगैरे आहे का तुमच्याकडं?
चौऱ्याण्णव तेवीस अकरा नव्वद तेरा.
आता काही मागणी लागली का बाजाराला?
नाही, आत्ताच आलो पाच मिनटं झाली.
आत्ता चालू आलेली आहे.
हो, पाच मिनटं.
तर बघा मित्रांनो, म्हैस वगैरे बघू शकता तुम्ही. मोठी म्हैस बाजाराला आलेली आहे. दोन लाख रुपये सांगायची किंमत आहे म्हशीची. हे बघा म्हैस, अशी किमतीची म्हैस बघा मित्रांनो, दोन लाख रुपये किमतीची एकदम मोठी म्हैस आहे. तर परत इथे एक आलेली आहे मित्रांनो म्हैस. हे बघा, तोलावरची तयारीची. हे बघा भाऊ, काय सांगायची किंमत वगैरे म्हशीची? बाबांचे का? बाबा, किती किंमत आहे म्हशीची?
दोन लाख रुपये भाऊ.
दोन लाख रुपये का? बरं, म्हैस आहे ना तशी, आठ दिवस घेईन अजून.
म्हैस बी दादा, अजून आठ दिवस जाणार रे मी.
तर बघा मित्रांनो, या म्हशीची किंमत सुद्धा दोन लाख रुपये आहे. हे बघा म्हैस बघा तुम्ही, सांगायची किंमत दोन लाख रुपये, व्यवहारात कमी जास्त होईल. हे बघा, मोठी म्हैस आहे ही सुद्धा. दोन लाखला तर काहीचा काही व्यवहार होणार नाही मित्रांनो, व्यवहार कमीमध्ये होतो, पण ती सांगायची किंमत असते तशी. हे बघा मित्रांनो, आता तुम्हाला सुरुवातीला काही दोन म्हशी आपण मोठ्या दाखवल्या. तर कसं आहे, काही शेतकरी कमेंट्स करता की आम्हाला कमी किमतीच्या दाखवा. प्रत्येक शेतकरीचा बजेट काही एक लाख रुपये म्हैस खरेदी करण्याचा नसतो. तर त्यामुळे जर तुम्हाला कमी किमतीच्या म्हशी खरेदी करायच्या असेल, हे बघा इकडे या साईडला कमी किमतीच्या म्हशी आलेल्या असतात हे मस्जिदच्या बाजूला. जर तुम्हालाही म्हशी खरेदी करायची असेल संपर्क वगैरे करू शकता. तुम्हाला आपण त्यांच्या किमती वगैरे सांगतो म्हशींची. भैया, क्या क्या कीमत की भैंस है आज अपने पास? पंचहत्तर के भाव की सब भैंस है, इसमें भी कम ज़्यादा हो जाता है क्या? बरोबर. तर बघा मित्रांनो, पंच्याहत्तर हजार रुपये सांगायची किंमत ही म्हशीची पण, हिचे पण, हिचे पण, असं सर्व म्हशींची पंच्याहत्तर सांगायची किंमत आहे. हे बघा म्हशी वगैरे, व्यवहाराला कमी जास्त होऊन जातं.
उसकी एक पाँच है.
ही बडी की एक पाच आहे, सगळे एक पंच्याहत्तर रुपये.
बड़ी पंचहत्तर का भाव.
तर बघा मित्रांनो, ही जी म्हैस आहे हिचेच फक्त एक लाख पाच हजार रुपये आहे आणि मग सर्व म्हशींचे पंच्याहत्तरचा भाव आहे. आता ही म्हैस बघा तुम्ही, हे बघा ताजी जनलेली आहे. हे बघा, हे जार वगैरे पडतोय तिचा, अजून पडलेला नाही जार. हे बघू शकता म्हशी वगैरे. क्या नंबर है तुम्हारा?
मेरा नाम मोहम्मद नदीम है.
हमेशा भैंसे रहती है अपने पास, कभी भी भैंसे मिलेगी.
मिल जाएंगे.
गांव कौन सा अपना?
अपना गाँव रावेर है.
रावेर पे दावन रहती है अपनी. बरोबर. नंबर है तुम्हारे पास?
है ना.
बोलो.
तिरानवे सत्तर चालीस अठारह एकोणचालीस.
अगर कोई रावेर का किसान होगा तो भैंस मिल जाएगी अपने पास?
मिल जाएंगी.
बरोबर बरोबर. तर बघा मित्रांनो, रावेरमध्ये त्यांची दावण असते. दर मंगळवारी तो धुळीला आण- म्हशी आणत असतात. हे बघा, या म्हशींची किंमत पंच्याहत्तर सांगायची आहे. जर तुम्हाला म्हशी खरेदी करायची असल्यास अं, त्यांच्याशी संपर्क वगैरे करू शकता. आता या कमी किमतीच्या जर आपण दाखवतो, आता काही शेतकरी सांगता की थोड्या चांगल्या म्हशी दाखवा, पण कसं आहे, प्रत्येक शेतकरीचं बजेट काही एक दीड लाख रुपये म्हैस खरेदीचा नसतो, तर त्यासाठी आपण एक कमी किमतीच्या पण दाखवतो तुम्हाला. तर बघू शकता मित्रांनो, बाजार वगैरे तुला आजचा बाजार वगैरे भरलेला आहे. आता जरी बाजाराला काही शेतकऱ्याच्या म्हशी राहिल्या तर त्या म्हशी आपण तुम्हाला दाखवणार आहोत. पण सहसा बाजाराला ऐंशी ते नव्वद टक्के व्यापाऱ्यांच्याच म्हशी असतात. हेच व्यापारी खेडेपाड्यावरून शेत फिरून शेतकऱ्यांकडून म्हशी खरेदी करून बाजाराला विकायला आणलेले असतात त्यांनी. हे बघा, तर बघा मित्रांनो, आपलं तिखीचे व्यापारी आहेत, तर त्यांच्याकडे आज चार पाच म्हशी आहेत, तर तुम्हाला पण म्हशी वगैरे दाखवतो. हे बघा, ही जनलेली का भाऊ? बरं, चार पाच लिटर चिक चालू आहे आता हिला. काय भाव वगैरे या म्हशीचा? पंच्याऐंशी सांगायला आहे. चार पाच लिटर आता चालू आहे. हे बच्चा आहे का तिचं? तर बघा मित्रांनो, ही जनलेली चार पाच लिटर चिक चालू आहे. हे बघा, ही वाली ही दहा बारा दिवस घेणार आहे. हिचा काय भाव सांगायचा? हिचा पंच्याहत्तर सांगायचे, दहा बारा दिवस घेणार आहे. तर बघा मित्रांनो, दहा बारा दिवस घेणार आहे, पंच्याहत्तर सांगायची. ही वाली
एक आठ दिवस घेणार.
ही आठ दिवस घेईन. हिचा काय भाव?
जास्त सांगायची पासष्ट हजार.
हिचे पासष्ट सांगायचे. आणि हिचे वालीचे
पासष्ट हजार.
हिचे पण पासष्ट सांगायचे. ही पण तयारीची का?
हा, दहा बारा दिवस घेणार.
तर बघा मित्रांनो, दहा बारा दिवसाच्या कच्च्या म्हशी. नेहमी भाऊंकडं अशा बजेट रेंजमध्ये म्हशी मिळत असतात. जर तुमचा बजेट कमी असेल आणि दोन घरी आपण विकलेले आहे.
हा, त्या दोन घरी विकल्या. हा, दोन विकल्या.
बरोबर. तर भाऊ, तुमचा नंबर सांगा बरं.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तीस सतरा एकोणचाळीस.
अशा रेंजच्या नेहमी आपल्याकडे म्हशी मिळतील. बरोबर. तर बघा मित्रांनो, आपलं तिकीचे राहणार आहे ते धुळे तिकीचे. जर तुम्हाला अशा कमी किमतीच्या म्हशी खरेदी करायच्या असतील तर कधी संपर्क वगैरे करा तुम्ही. तर बघा मित्रांनो, म्हशी बघा, ही जनलेली तीन अं, तोलावरचे आहे. जर तुम्हाला म्हशी खरेदी करायची असेल तर तुम्ही संपर्क. ही पण आपली का? तर बघा मित्रांनो, ही पाडी बघा तुम्ही आता. हे बघा, चार दात पाडी फक्त बघा, चार दात पाडी फक्त बघा, गाभण आहे. हे बघा, फक्त दाताला चार दाती.
सात आठ दिवस घेणार अजून.
ही पण तयारीची.
हा, तयारीची.
हिचं काय सांगायची?
तिचे काय ऐंशी हजार रुपये.
हिची ऐंशी सांगायची, कमी जास्त होणार आहे.
होऊन जाणार.
तर बघा मित्रांनो, फक्त चार दाती आहे बघा.
अरे महेश पाळली एक नंबर.
पाडी एक नंबर आहे बघा.
अजून आठ दहा दिवस जरा की पाहिजे.